इतर वेळी शांत दिसणाऱ्या कोरेगाव पार्कच्या गल्ल्यांमध्ये आज मात्र राजकीय भूकंप आलाय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र असणारे पार्थ पवार हे इथल्या महारवतनाच्या जमीन प्रकरणावरून आता चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहेत. एखादी जमीन खरेदी राजकीय वादात कशी बदलते हे आता लोकांना दुसऱ्यांदा पाहायला मिळणार आहे. 40 एकर जमीन ज्याचं बाजार मूल्य अंदाजे 1800 कोटी आहे, ती जमीन केवळ 300 कोटींमध्ये खरेदी झाली आणि त्यावरची स्टॅम्प ड्युटी तर फक्त 500 रुपये लावली गेली. हे असे अनेक आरोप सध्या पार्थ पवार यांच्यावर होत आहेत. म्हणूनच नेमकं काय हे जमीन प्रकरण, पार्थ पवारांवरती काय आरोप होत आहेत, त्यांना नेमकं कोण अडकवत आहे, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे आता पक्षाचे संघटन मजबूत करण्यासाठी पुणे आणि पिंपरी चिंचवड भागामध्ये पुन्हा सक्रिय झाले होते. 2019च्या लोकसभा निवडणुकीत मावळ मतदारसंघातून पराभूत झाल्यानंतर ते अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील पक्षासाठी पडद्यामागचं व्यवस्थापन आणि पक्ष बांधणीवर लक्ष केंद्रित करत होते. शिवाय आगामी विधानसभा आणि महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देखील ते स्थानिक पक्ष कार्यकर्त्यांच्या आणि माजी नगरसेवकांच्या भेटीगाठी घेऊन पक्षाचा आधार मजबूत करण्याचा प्रयत्न करत होते. पण हे सगळं सुरळीत सुरू असतानाच पार्थ पवार यांच्यावरती सध्या गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत. एका कथित जमिनीच्या खरेदी व्यवहारामुळे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. पार्थ पवारांकडून 1800 कोटींच्या जागेची 300 कोटींमध्ये खरेदी झाल्याचा आरोप ठाकरे गटाचे नेते ambadas danve यांनी केलाय. तर स्टॅम्प ड्युटी म्हणून केवळ 500 रुपये भरल्याचंही ambadas danve सांगतायत. फुले, शाहू, आंबेडकर यांचं नाव घ्यायचं आणि महारवतनाच्या जमिनी खिशात घालायचा हा अजित पवारांचा पुरोगामी महाराष्ट्र आहे, अशी ही टीका ambadas danve यांनी एक पोस्टमधून केलेली आहे. त्यामुळे आता जमिनीच्या व्यवहारावरून राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापण्याची शक्यता आहे. म्हणजे आरोप होत असलेली ही पुण्यातल्या कोरेगाव पार्कमधली जमीन मूळ महारवतनाची असं समजतंय. त्यामुळे या जमिनीचा व्यवहार कुणालाही करता येत नसल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. कायद्यानुसार महारवतनाची जमीन विक्री करायची जर वेळ आली तर त्या जमिनीच्या किमतीचा नजराणा सरकारला द्यावा लागतो, पण त्याचा उल्लेख कुठेही कागदपत्रात नसतो. जमिनीचा व्यवहार हा वरवर शीतल तेजवानी यांच्या पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीसोबत अमेडिया कंपनीनं केल्यासारखं वाटत असलं तरी प्रत्यक्षात खरेदी खत हे गायकवाड आणि 274 मूळ मालक यांच्यासोबत अमेडिया कंपनीनं केला आहे, असा दावा जी 24 तास एका वृत्तामध्ये करण्यात आला. ठाकरे गटाचे नेते ambadas danve यांनी केलेल्या आरोपांनुसार पार्थ पवार हे संचालक असलेल्या अमेडिया होल्डिंग्स LLP या कंपनीनं पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरात सुमारे 40 एकर जमीन खरेदी केली. या जमिनीचं बाजार मूल्य अंदाजे 1800 कोटी असताना कंपनीनं ती केवळ 300 कोटीत विकत घेतली असल्याचा त्यांचा दावा आहे. हा व्यवहार केवळ कमी किमतीतच झाला नाही तर स्टॅम्प ड्युटी म्हणजेच मुद्रांक शुल्कामध्येही मोठा घोळ झाल्याचा गंभीर आरोप दानवे यांनी केला आहे. 300 कोटींच्या या व्यवहारासाठी कंपनीनं केवळ 500 रुपये मुद्रांक शुल्क भरलं गेलंय. विशेष म्हणजे IT park धोरणाचा लाभ घेत अवघ्या 48 तासात मुद्रांक शुल्क माफ करण्याचे आदेश काढले गेल्याचे दानवे यांनी म्हटलंय.
केवळ 1 लाख रुपये इतकं भांडवल असलेल्या कंपनीनं हा 300 कोटींचा व्यवहार कसा काय केला, असा थेट प्रश्नच दानवे यांनी उपस्थित केलाय. इतकंच नाही तर ही जमीन वतनाची असून ती विकत घेताना सरकारी नियमांचं उल्लंघन करण्यात आलंय असाही त्यांचा आरोप आहे. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया म्हणाल्या, हिंमत असेल तर पार्थ पवार यांच्या कंपनीला देण्यात आलेल्या जमीन प्रकरणात अतिरिक्त मुख्य सचिव विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखाली एक चौकशी समिती स्थापन करण्यात यावी. तत्पूर्वी पुणे तहसीलदार सूर्यकांत येवले यांचं तात्काळ प्रभावानं निलंबित करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सध्या देण्यात आले आहेत. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सोशल मीडियावरती पोस्ट करत हल्लाबोल केलाय. त्यांनी म्हटलंय की पुण्यातील तहसीलदार सूर्यकांत येवले यांचं निलंबन पहिली कारवाई, फक्त अधिकाऱ्यांना बकरे बनवू नका, हिंमत असेल तर अजित पवारांवर कारवाई करा, अशा शब्दात त्यांनी एक प्रकारे आव्हानच दिलंय. पण मंडळी, दुसऱ्या बाजूला सुप्रिया सुळेंना यावर वेगळाच संशय आहे. त्या म्हणाल्या, कागदपत्र व्यवस्थित तपासायला हवी, ही सरकारची जमीन असेल तर असं कसं असेल, जमिनीचा व्यवहार कसा होईल, असा सवाल त्यांनी उपस्थित केला असून पार्थला कोणी फसवलंय का असा संशयही सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केलाय. मी काही कागदपत्र पाहिली नाहीत, आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा काय व्यवहार आहे ते तपासावं अशी मागणी त्यांनी केली आहे. मला त्या व्यवहाराबद्दल काही माहीत नाहीये, घाईघाईनं बोलण्यापेक्षा मी पार्थशी बोलेन असंही त्या म्हणाल्या. 300 कोटींची जमीन घेण्यासाठी पैसा येतो कुठून या प्रश्नावर मी माहिती घेते आणि उत्तर देते असं सुप्रिया सुळे यांनी सांगितलंय. मला रेवती विजय आहेत तसे रोहित पार्थ ही सर्व मुलं आमचीच आहेत, लोकशाहीत आरोप करण्याचा अधिकार तुम्हाला आहे, पण पार्थची बाजू जाणून घेऊया असं म्हणत त्यांनी पार्थ पवार यांच्यावर होणाऱ्या आरोपांवर मत मांडलंय. पण मंडळी, सध्या या प्रकरणावरून उपमुख्यमंत्री अजित पवारांवर मात्र जोरदार हल्लाबोल होत आहेत. त्यानंतर आता यामध्ये पार्थ पवारांच्या अडचणीत सुद्धा वाढ झाली आहे, कारण या प्रकरणामध्ये आता अतिरिक्त मुख्य सचिव विकास खरगेंची चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. त्याचबरोबर तहसीलदार सूर्यकांत येवलेंचंही तातडीनं निलंबन करण्यात आलंय. यासोबतच पार्थ पवार यांच्या कंपनीसाठी झालेल्या जमीन व्यवहार प्रकरणी तहसीलदारांनंतर दुय्यम निबंधक असणाऱ्या रवींद्र तारू यांना सुद्धा निलंबित करण्यात आलंय. या प्रकरणी नोंदणीच बेकायदा असल्याचा ठपका ठेवत ही कारवाई करण्यात आली आहे. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील मोक्याची आणि मोलाच्या 40 एकर जागेचा बेकायदा व्यवहार करून मूळ मालक आणि सरकारची फसवणूक करत पार्थ पवार आणि त्यांच्या कंपनीनं ही जागा खरेदी केल्याचं मुद्रांक शुल्क विभागाच्या प्राथमिक चौकशीत पुढे आलं असल्याचं आता बोललं जात आहे. त्यामुळे हा संपूर्ण व्यवहार पूर्णपणे बेकायदा दिसत असल्याचं दाखवून पुण्यातील उपनिबंधक रवींद्र तारू यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. एकूणच नुसते आरोप प्रत्यारोप करून चालणार नाही, मीडियासारखी ट्रायल करू नये. पार्थ माझ्या मुलासारखा आहे, तो कधीच गैरव्यवहार करणार नाही, माझा पार्थवर विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया दुसऱ्या बाजूला सुप्रियाताई सुळे यांनी दिली आहे. म्हणजे राजकीय जाणकारांच्या मते सुप्रियाताई सुळे यांचा हा रोख फडणवीस यांच्यावरच होता असं बोललं जात आहे. एकूणच अनेक घटनांचा धांडोळा जर आपण घेतला तर फडणवीस आणि अजित पवार यांच्यामध्ये छुपा संघर्ष निर्माण होत असल्याचं कायम बोललं जात आहे. यासोबतच पार्थ पवार यांच्या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जी तत्परता दाखवली त्यावरून तर हे अधिक स्पष्ट होतंय असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. एका बाजूला फडणवीसांनी रणजितसिंह निंबाळकर यांना फलटण प्रकरणात क्लीन चिट दिलेली दिसते, दुसऱ्या बाजूला मुरलीधर मोहोळ यांचं जैन बोर्डिंग प्रकरण सुद्धा व्यवस्थितपणे सेटल डाऊन होतं. पण त्याच वेळेला मात्र पार्थ पवार यांच्या प्रकरणात तातडीने अधिकाऱ्यांचं निलंबन होतं, चौकशी समिती स्थापन होते. यावरून या प्रकरणात कुठेतरी फडणवीस हेच पार्थ पवार यांना अडकवायला बघतायत का असा सवाल निर्माण होतो. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, पार्थ पवार यांना कोण अडकवतंय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या विषयच भारीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.